नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे व्हिडिओ. टीम इंडियाने अफगाणिस्तानला तीन शून्य ने हरवत इतिहास रचला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. मित्रांनो, विश्वविक्रम जाणून घेण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बंगलोरमधील तिसऱ्या टी ट्वेंटी सुपर ओव्हरमध्ये अफगाणला धूळ चारत टीम इंडियाने एक मोठा विक्रम केला आहे. भारताने अफगाणिस्तानला तीन शून्य ने पराभूत करत मालिकेत क्लीन स्वीप केला आहे. भारताने आतापर्यंत सर्वाधिक नऊ वेळा मालिकेत क्लीन स्वीप करत मालिका जिंकली आहे. भारताने आतापर्यंत सर्वाधिक नऊ वेळा तर पाकिस्तानने आठ वेळा क्लीन स्वीप करत मालिका जिंकली आहे. भारताने अफगाणिस्तानला तीन शून्य ने पराभूत करत नवव्यांदा हा कारनामा केला आहे. या अगोदर भारताने दोन हजार पंधरा सोळा मध्ये ऑस्ट्रेलियाला, दोन हजार सतरा अठरा मध्ये श्रीलंकेला आणि दोन हजार अठरा एकोणीस मध्ये वेस्ट इंडिजचा तीन शून्य ने सुपडा साफ केला होता. तर पुढे दोन हजार एकोणीस वीस मध्ये पुन्हा वेस्ट इंडिजला तीन शून्य ने, दोन हजार एकोणीस वीस मध्ये न्यूझीलंडला पाच शून्य ने धूळ चारली होती. यासह दोन हजार एकवीस बावीस मध्ये पुन्हा एकदा न्यूझीलंडला तीन शून्य हरवले होते. यानंतर दोन हजार एकवीस बावीस मध्ये वेस्ट इंडिज आणि श्रीलंकेचा तीन शून्य ने सुपडा साफ केला. तर आता अफगाणिस्तानला तीन शून्य ने पराभूत करत नवव्यांदा विरोधी संघांवर क्लीन स्वीपची नामुष्की आणली आहे. मित्रांनो, तुम्ही पण टीम इंडियाच्या कामगिरीवर खुश असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.